श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये या चार व्यक्तीच्या पाया पडल्यामुळे तुमच्या आयुष्यात दुर्दैव येते, संकट येते. या पाच व्यक्तींना तुम्ही कधीही तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका, नाहीतर आयुष्यभर दुःख भोगावा लागेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. या पाच लोकांना तुम्ही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका, अन्यथा पापाचे भागीदार तुम्ही व्हाल. आयुष्यभरासाठी शाप भोगावे लागतील. म्हणूनच या पाच लोकांना दारातून कधीच रिकाम्या हाताने तुम्ही पाठवू नका. काहीच नाही नाही मिळाले तर त्यांना किमान अन्न, भाजी, भाकरी द्या किंवा एखादी वस्तू दिला तरी चालेल. या पाच व्यक्तींना आशीर्वादाने तुमचं नशीब बदलेल, घराला सुख समृद्धी लाभेल. तर चला पाहूया त्या पाच व्यक्ती कोणत्या आहेत. सर्व धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते, जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय अशक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले आहे. दान हे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीचे अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक स्थळावर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार या पाच लोकांना रिकामी हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते. घरात येणाऱ्या आनंदात काही दोष निर्माण होऊ लागतात.
सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादा किन्नर तुमच्या घरी आला असेल किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला असेल तर त्याला रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. ही चूक आयुष्यात कधीही तुम्ही करू नका. असे म्हटले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकांचा अपमान करू नका. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापर ही कधीही आयुष्यात करू नका. अशी एक धार्मिक मान्यता आहे की जर यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट दान तुम्ही नक्की करा. दुसरी व्यक्ती आहे ती म्हणजे संत महात्मा ज्योतिष शास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी आला तर त्याला त्याच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर नक्कीच मिळवा किंवा आधाराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान नक्की करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद अवश्य घ्या. असे मानले जाते जर कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने गेला तर त्याच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्मा कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. यांना दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीत शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्र सांगितले आहे. पण कधी कधी असं होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे असूनही जीवनातील दुःख त्रास कमी होण्याची चिन्हे मात्र दिसत नाही. त्यामुळे तुम्हीही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तींना कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका.
गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करत राहा. त्यामुळे लक्षात ठेवा, असे कधीही चूक आयुष्यात करू नका. अपंग व्यक्तींना राहू आणि शनी देवाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत पाठवतात. रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. चौथी व्यक्ती आहे भिकारी. घराच्या घरात घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत कधीही पाठवू नका. पैसे नसल्यास अन्न, पाणी किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील त्यांना देण्यायोग्य वस्तू दान करा. दारात किंवा कुठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असतात, अनेकदा दिसून येते. पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हकलून देणे, फटकारणे अजिबात करू नका. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुम्ही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही त्याला काहीही दान करू शकता. तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वरची क्षमा नक्की मागा. पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरची मुलगी. घरातील मुलगी सासरून माहेरी आली की तिचा अपमान कधीच करू नका. जेवढे तिचे लाड करता येईल तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे वागू नका. त्यामुळे तुमच्या घरची लक्ष्मी तुमच्यावर रागवेल आणि निघून जाईल. म्हणून घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका. त्यामुळे घरातील सुख समृद्धी कायमची निघून जाते. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. कारण मुलीला दिल्याने कधीही कशाचीही कमतरता भासत नाही आणि कधीही तुम्हाला कमी पडत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.